तर रामराम शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र विशाल सर्वप्रथम आजच्या या व्हिडिओमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, साडेदहा वाजून गेलेले आहेत, तरी पण तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकता कशा प्रकारची धुई तिथं पडलेली आहे. कारण अवकाळी पाऊस आपल्याला झालेला गेल्या दोन तीन दिवसामध्ये पाहायला मिळतोय. त्याच्यासोबतच ढगाळ वातावरण आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या पिकाची नेमकं कशा पद्धतीनं आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे, अतिशय थो थोडक्यात परंतु महत्त्वाची माहिती देतो. शेतकरी मित्रांनो, दव धुकं पडल्यामुळं होतं काय, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, जे काही पानाच्या शेंड्यावरती आपल्याला नाजूकसे असे ते काही तुषार आहेत तर ते तिथं साठलेले पाहायला मिळतात. पाण्याचा एक थेंब तिथं तयार होतो आणि एकंदरीत हाच थेंब तिथं गळून जात नाही, म्हणजे जमिनीपर्यंत जात नाही किंवा पानातून वाहून जात नाही, तो तिथं चिपकलेला पाहायला मिळतो. आणि जेव्हा कधी ऊन सूर्यप्रकाश ज्यावेळेस त्याला भेटतो तर सूर्यप्रकाशातून जे काही किरणं येतात तर त्या पाण्याच्या थेंबातून आपल्या पिकाच्या पानावरती तिथं परावर्तित झालेले पाहायला मिळतात. जसं जी लेन्स असते किंवा आपण ज्याला मॅग्निफाईंग लेन्स म्हणतो, ज्याच्यातून आपण असं सूर्यप्रकाश परावर्तित करून जो काही कागद वगैरे पेटवतो, तर त्याच पद्धतीनं हे जे काही पाण्याचा थेंब आहे तर तिथं काम करताना पाहायला मिळतो. आणि याचा दुष्परिणाम असा होतो, आपल्या मुख्य पिकाचं जे काही पानावरती आपल्याला तिथं इजा झालेली पाहायला मिळते, थोडंफार करपल्या प्रमाणात तिथं पाहायला मिळतं किंवा जळालेलं पाहायला मिळतं. ते जळाल्यामुळं तिथं जे काही बुरशीजन्य रोग आहेत तर त्याचा तिथं जास्तीत जास्त प्रादुर्भाव होतो. बुरशीजन्य रोगांमुळं आपल्या पिकाची शेंडे पिवळं पडणं, त्याच्यासोबतच पान करपणं यासारख्या समस्या आपल्याला तिथं पाहायला मिळू शकतात. तर ह्या दव धुक्यापासून नेमकं वाचवायचं कसं, आपल्या पिकासाठी काय करणं गरजेचं आहे, अतिशय थोडक्यात परंतु चांगली माहिती इथं देण्याचा प्रयत्न करतो. शेतकरी मित्रांनो, एकतर म्हणजे मी तुम्हाला अगोदर घरगुती उपाय सांगतो, त्याच्यानंतर तुम्ही कोणत्या फवारण्या करणं गरजेचं आहे ते सुद्धा सुद्धा सांगतो. आता तुमचं भले कांदा पीक असू द्या, टरबूज, खरबूज, तुमचं कोणतंही पीक असू द्या, तुम्ही सर्व पिकामध्ये हे जे काही काम आहे तर ते घरगुती काम तिथं करू शकता. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो, एकतर सकाळी सकाळी तुम्ही जी काही दोरी किंवा जी काही साडी वगैरे असते तर ती आपल्या पिकाच्या शेंड्यावरून अशा पद्धतीने जर फिरवली तर आता तुम्ही पहा, इथं मी नुसता हात फिरवलेला आहे तर इथं पाणी जे आहे तर ती शेंड्याच्या साईडचं आपल्याला गेलेलं पाहायला मिळतं. पूर्ण पहा हातावर किती पाण्याचा थर आलेला आहे. किंवा शेतकरी मित्रांनो, तुम्ही दोरी वगैरे कासरा वगैरे फिरू शकता. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या स्वतःच्या शेतामध्ये सकाळी सकाळी मिनी स्प्रिंकलर किंवा साधं स्प्रिंकलर असेल तर स्प्रिंकलरनी पाणी एक जास्तीत जास्त पंधरा वीस मिनटं जरी दिलं तर हे जे काही शेंड्याच्या साईडचं पाणी आहे शेतकरी मित्रांनो, तर हे पूर्णपणे आपल्याला तिथं गायब झालेलं पाहायला मिळेल. वगैरे फिरवणं, तर अशा जे काही जुगाड आहे तर ते तिथं करू शकता. याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, धूर करणं ह्या जे स केलं तर याने कुठं कुठं चांगल्या प्रमाणात जे काही धुक्यापासून तुमच्या पिकाला संरक्षण मिळू शकतं. याच्या व्यतिरिक्त शेतकऱ्यांनो, जर तुम्ही साध्या पाण्याची जरी फवारणी केली पंपाच्या सहाय्याने तरीसुद्धा ही जी काही धुका आहे तर ती धुवून जाईल. साध्या पंपाने ज्यावेळेस फवारणी करता तर त्याच्यामध्ये एखादं साधं सिलिकॉन बेस स्टिकर टाका. सिलिकॉन बेस स्टिकरमुळे दोन चार दिवसापर्यंत जे काही पाणी आहे तर ते पानावर असं चिपकून राहणार नाही, ॲटोमॅटिक शोषून घेतलं जाईल पानाद्वारे. तर हा जुगाडसुद्धा तुम्ही तिथं करू शकता. आता हे पहा, याचे इथं एकदम जवळ घेऊन टाका. हे जे काही आता आपल्या कांद्याच्या रोपाचे शेंडे इथं करपायला लागलेले आहेत किंवा इतर कोणत्याही पिकावर अशी दव धुक्याचा साईड इफेक्ट दिसायला लागून जात असेल तर अशा टायमाला तुम्ही एखादं साधं बुरशीनाशक जरी वापरलं तरी ते कंट्रोलमध्ये येऊ शकतं. ज्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो तुम्ही बावीस टीन वापरू शकता चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी, किंवा शेतकरी मित्रांनो एम पंचेचाळीस वापरू शकता चाळीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर फवारणी पंपसाठी, किंवा साप पावडर आहे किंवा रेडोमिल गोल्ड आहे यांसारखे जे साधे बुरशीनाशक आहेत तर त्याची आपल्याला आपल्या पिकावरती फवारणी घेणं गरजेचं आहे. जास्त काही भारी बुरशीनाशकाचं बुरशीनाशक वगैरे वापरण्याची गरज नाही, साधं बुरशीनाशक वापरा आणि त्याच्यामध्ये जे काही स्टिकर आहे तर ते स्टिकर तिथं अवश्य वापरा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो आपल्या पिकाला सध्याच्या काळात बुरशीजन्य रोगांपासून तिथं काही नुकसान होणार नाही आणि एकंदरीत आपल्या पिकामध्ये जे काही करपा वगैरे रोग आहेत तर ते सुद्धा येणार नाही. शेतकरी मित्रांनो अशीच नवनवीन माहिती रोजच्या रोज पाहिजे असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला इथं सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.